मन्मथ,
वहिनी, वहिनी, अहो काय झालं वहिनी? स्वप्न वगैरे पडलं का? हं?
वहिनी, माझा मन्मथ खूप अडचणीत सापडलाय हो.
घाबरू नका वहिनी, काही होणार नाही मन्मथाला. परमेश्वर त्याच्या पाठीशी आहे. हं? आणि असं स्वप्नात घडलेलं कधी खरं होतं का? तुम्ही सारखा त्याचा विचार करताय म्हणून असं होतंय. चला झोपा बघू. हां झोपा, चला.
बाबा,
उघड रे,
मन्मथा,
चल.
बाबा,
मन्मथा, अरे माझ्या पोरा, कसा आहेस तू? कसा आहेस तू? आणि तू इथं कसा काय आलास?
बाबा, फौजदार काकामुळं.
फौजदार साहेब, लय उपकार झाले बघा साहेब. अहो एक वर्ष झालं गावाची मला आणि मला गावाची काय बी खबर बात नव्हती बघा. लय उपकार झाले तुमचे. मन्मथा, अरे गावाकडे कसे आहेत समदे? तुझी आई आजी कसे आहेत, बरे आहेत का समदे?
बाबा, गावाकडे फार अडचण आहे बाबा.
काय?
सावकाराने आम्हाला घराबाहेर काढलंय.
अरे देवा, मी इकडे जेलमध्ये अडकलो, तिकडे माझ्या घराचं वाटोळं झालं. अरे परमेश्वरा, का माझी अशी परीक्षा पाहतोयस रे तू?
जाऊ दे बाबा. बाबा रडू नका बाबा. बाबा,
शांत व्हा, शांत व्हा. जे झालं ते झालं, सोडून द्या. पण आता मी आहे तुमच्यासोबत. मी खरा आरोपी शोधीन आणि तुम्हाला इथून बाहेर काढीनच.
साहेब, तुमच्यासारखा देव माणूस आधी भेटला असता तर किती बरं झालं असतं.
बाबा शांत व्हा. फौजदार काका आहेत ना आपल्यासोबत. आता मी लगेच गावाकडे जातो. आई आजी काळजी करत असतील.
तिच्या आण्यासारखं बोलतोस रे लेकरा. पण तुझ्या आईला आजीला बी जेलमध्येही सांगू नकस. तो धक्का त्या सहन करायच्या नाहीत पोरा.
हो बाबा, ठीक आहे बाबा,
इन्स्पेक्टर साहेब, आता माझ्या लेकराला तुमच्या हवाली केलंय, तुम्हीच सांभाळा त्याला.
काही काळजी करू नका, मी आहे ना. चल.
येतो बाबा, येतो बाबा.
आई,
मन्मथा, मन्मथा, तू आलास? अरे कुठे होतास इतके दिवस? का काय केलंस तू? बोल.
आई, आई, मी बाबांना भेटलो.
हा, बाबांना भेटलास? अरे कुठे, कधी, केव्हा, कुठे आहेत ते? ते का नाही आले तुझ्या बरोबर?
आई, बाबांना पोलिसांनी पकडलंय, ते जेलमध्ये आहेत.
काय?
आई, आई, आई,
हा, सावकाश चला. हा, इथून. Doctor, doctor, doctor,
Parvati,
हा, काय झालं यांना? आत नाही, आत.
तुम्ही बाहेरच थांबा.
सांभाळ रे बाबा.
पेशंटचे नातेवाईक कोण आहेत?
हा, हे
आम्ही आहोत.
आम्ही आहोत.
हे बघा, ताबडतोब इथे 25,000 रुपये भरा. आपल्याला ऑपरेशनची गरज आहे, नाहीतर जीवाला धोका आहे.
डॉक्टर, तुम्ही ऑपरेशनची तयारी करा, पैसे मी आणतो.
अरे मन्मथा, एवढ्या पैशांची सोय कशी करणार तू?
काकू, फौजदार काका पैसे देतील मला. काकू, तुम्ही आईची काळजी घ्या. येतो काकू.
त्या पांड्यानी त्याचा अड्डा पुन्हा सुरू केला अशी खबर आली आहे. चेक करा आणि मला सांगा काय ते.
Yes sir.
काका.
काय रे, काय झालं? रडतोयस का तू? काय रे, काय झालं?
काका, आईला दवाखान्यात ऍडमिट केलंय.
काय?
ऑपरेशनसाठी डॉक्टरांनी 25,000 रुपये मागितले. माझ्याकडे पैसे नाही आहेत काका.
पण झालं काय आईला?
आईला वाचवा. बाबा जेलमध्ये आहेत म्हणून सांगितल्यावर तिला चक्कर आली. ती पडली, तिला खूप मार लागला.
चल मी येतो तुझ्यावर हॉस्पिटलमध्ये. चल मी भरतो पैसे.
फार उपकार होतील काका.
हां ठीक आहे, चल.
बाबा,
मन्मथा, का रे पोरा? अरे रडतोस कशा पाहिजे? काय झालं? काय झालं सांगशील का नाही मला? अरे असं रडतोस का? काय झालं? काय झालं सांग मला, काय झालं?
बाबा,
काय झालं बोल की.
बाबा, हिचा ऍक्सिडेंट झाला, तिच्या डोक्याला मार लागलाय,
मन्मथा,
तिचं फार मोठं ऑपरेशन आहे बाबा.
अरे देवा, काय झालं रे देवा?
बाबा, बाबा,
पार्वती, पार्वती, काय झालं ग?
बाबा,
अरे दरवाजा उघड.
बाबा, बाबा, बाबा,
काय झालं सदाशिवराव?
बाबा,
काय का काय होतंय? ए डॉक्टरांना बोलव पटकन.
Yes sir.
काय होतंय? हा काय होतंय सदाशिवराव?
बाबा, बाबा, काय झालं बाबा?
हे बघ, तू काळजी करू नकोस.
बाबा,
तू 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 आधी निघ पटकन हॉस्पिटलमध्ये जा आईकडे. मी इथे बघतो बाबांकडे, तू जा. जा, मी आहे इथे, जा.
काका, बाबांना सोडून मी कसं जाऊ काका?
हो हे बघ मी सदाशिवराव, ए पाणी आण पटकन.
बाबा, बाबा,
सदाशिवराव हे बघ, तू तू आत्ता बाबांची काळजी करू नकोस, मी आहे इथे, तू जा.
बाबा,
ही वेळ रडण्याची नाही लढण्याची आहे. जा जा, संकटाला सामोरं जा. उठ उठ लवकर, जा इकडे.
बाबा,
सदाशिवराव, सदाशिवराव काय होतंय?
बाबा.
काय होतंय? हा ए पाणी आण लवकर.
काकू, काकू, हे घ्या पैसे, पैशाची व्यवस्था झाली.
अरे मन्मथ,
आई कशी आहे काकू?
अरे आईचं ऑपरेशन झालंय, ती ठीक होईल, तू काळजी करू नको बेटा.
काकू, माझी आई ठीक होईल ना काकू?
हो बाळा, नक्की ठीक होईल, तू काही काळजी करू नको. हा सोन्या.
देवा वाचव रे माझ्या आईला आणि माझ्या बाबांनाही वाचव देवा. काकू येतो मी.
हा, अरे अरे मन्मथा, अरे तू चाललायस कुठे?
नाथ नाथ भोलेनाथ शिव भोला भंडारी, नाथ नाथ भोलेनाथ शिव भोला भंडारी, नाथ नाथ शिव भोला भंडारी. फाटली धरणी तुटले अंबर, पडला अंधार अंधार. फाटली धरणी तुटले अंबर, पडला अंधार अंधार. शोधू कुठे आसरा, धाव धाव भोलेनाथ नाथ नाथ भोलेनाथ, धाव धाव भोलेनाथ नाथ नाथ भोलेनाथ. ओ वाली तू गरिबांचा आक्रोश ऐक देवा, कुण्या पापाची ही शिक्षा बनू नकोस तू दगडाचा. झालो हतबल क्षणभंगूर, वादळात नाव भटके. झालो हतबल क्षणभंगूर, वादळात नाव भटके. सांग ना गाठू कसा मी किनारा, धाव धाव भोलेनाथ नाथ नाथ भोलेनाथ, धाव धाव भोलेनाथ नाथ नाथ भोलेनाथ. ओ विसंबून आम्ही तुझवर आता कसे जगायचे, कर्माचे हे फळ भोगून जगून सुद्धा मरायचे. पैसा अडका जमीन जुमला संगे काही घेणार, ब्रह्मदेवाने अक्षर लिहिले सांग कशान मिटणार. उघड देवा उघड देवा उघड तिसरा डोळा, धाव नाथा धाव नाथा धाव भोलेनाथा. थकलो मी झुकलो मी शरण तुला आलो मी, चरणी तुझ्या आलो मी, गरिबाची ऐक प्रार्थना. भोलेनाथ नाथ नाथ भोलेनाथ, धाव भोलेनाथ नाथ भोलेनाथ, धाव धाव भोलेनाथ.
अरे देवा, मुंगीच्या पाया एवढे तरी पाप माझ्या आईवडिलांकडून झाले आहे का? मग आम्हाला वनवास का? तूच आमचं रक्षण करता, मग आमचे रक्षण का करत नाहीस तू? आता न्याय कुठे मागावा? नाही, आज तुला पावावेच लागेल. जर तू नाही तारलास तर मला मरण दे, जीवनदान दे, नाहीतर माझे पंचप्राण घे. जीवनदान दे, नाहीतर माझे पंचप्राण घे. जीवनदान दे, नाहीतर माझे पंचप्राण घे. देवा, असा कसा पाषाण हृदय बनलायस रे तू? घे माझे पंचप्राण घे. देवा, तू जर माझ्या आईबाबांना वाचू शकत नसशील तर देवा, तर
भैया, भैया, बाबा पुण्याहून आलेत.
हा? हो, आणि आई?
ती बरी आहे. बाबा तिच्यासोबत हॉस्पिटलमध्ये आहेत. तू चल लवकर.
देवा, मी चुकलो देवा. देवा, तू माझ्या आईबाबांना वाचवलास देवा. देवा,
चल चल लवकर.
चल बाबा.
मन्मथा, अरे काय करून बसलास पोरा तू?
बाबा कशात?
हा, काय झालं तुला?
बाबा ते जाऊ दे, आई कशी आहे बाबा?
अरे आई बरी हाय, डॉक्टर आतमध्येच आहेत, तपासणी चालू आहे.
आले आले.
सिस्टर, अहो बघा तरी ह्याला काय झालं.
अहो जरा बघा याला काय झालं,
अरे काय करून घेतलंस तू पोरा?
बाबा, आई कशी आहे?
बघू जरा.
अरे आई बरी हाय, तू काय केलंस का? हा चल
डॉक्टर, माझी आई कशी आहे?
डॉक्टर.
I am sorry, मी तुझ्या आईचे डोळे वाचवू शकलो नाही.
आ?
काय?
डॉक्टर, हे शक्यच नाही. तुम्ही काही करा, पुन्हा एकदा तपासा. शहरातून नवीन डॉक्टर आणून पुन्हा एकदा ऑपरेशन करा. मी आयुष्यभर काम करून तुमचे पैसे फेडून डॉक्टर. माझ्या आईचे डोळे वाचवा डॉक्टर. माझे बाबा आले तो, त्यांना एकदा आईला डोळे बघून पाहू द्या डॉक्टर. आमच्या आईने आमच्यासाठी खूप कष्ट घेतले डॉक्टर. माझ्या आईला वाचवा डॉक्टर. तिला आंधळी करून आमच्यावर अन्याय करू नका डॉक्टर.
मन्मथा, मी तुझ्या भावना समजू शकतो. माझ्या परीने मी प्रयत्न केलाय. आता जे काही करायचंय ते परमेश्वरच करू शकतो.
नाही नाही डॉक्टर, मी परमेश्वराला सुद्धा माफ करणार नाही डॉक्टर. आई.
थांब, जाऊ नकोस. आई अजून बेशुद्ध आहे, थोड्या वेळानं भेट तिला.
डॉक्टर, आता माझ्या आईचे डोळे कसे होतील हो?
जर कुणाचे जिवंत डोळे मिळाले तर तुझ्या आईची दृष्टी परत येऊ शकते.
तसे डोळे मिळाल्यास दिसेल ना माझ्या आईला?
होय.
मग मी डोळे द्यायला तयार आहे आईला. माझे डोळे बसवा तिला.
नाही रे बाळा.
तुझे डोळे चालणार नाहीत बेटा.
का? आता तुम्हीच म्हणालात ना.
जिवंत डोळे म्हणजे मृत न झालेले, नेत्रदान केलेल्या माणसाचे डोळे म्हणतोय मी. असे जिवंत माणसाचे डोळे कधी काढता येतात का बाळा?
अरे देवा, आता काय करू मी? माझे डोळे जर माझ्या आईला येऊ शकत नाहीत तर माझ्या जगण्यात काय अर्थ आहे? मी मेल्यावर तरी माझ्या डोळ्यांचा माझ्या आईला उपयोग होऊ शकेल ना? तर मग
मन्मथ,
ए मन्मथ,
मन्मथ, अरे अरे मन्मथ,
मन्मथ, अरे कुठे चालला तू?
मन्मथ, अरे थांब,
अरे अरे
मन्मथ, मन्मथ थांब,
कुठे चाललास
मन्मथ,
मन्मथ, मन्मथ,
मन्मथ?
थांब.
ए मन्मथ, मन्मथ, अरे काय केलं बाबा तू?
अरे अरे मन्मथा.
स्वामी, मन्मथ स्वामी, चला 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 चला. मन्मथ, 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 मन्मथ बाळा, मन्मथ, अरे तुला कुठे लागलं तर नाही ना?
नाही बाबा, मला समजलंच नाही. या बाबांनी मला अलगद झेललं.
देवा मन्मथा, थोर तुझे उपकार.
सदाशिवा, तू तर माझा भक्त आहेसच, पण तुझी पत्नी देखील महान भक्त आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुझा हा मन्मथ, तो तर सर्वात महान आहे. सध्याच्या या कलयुगात असा मातृपितृभक्त मिळणं कठीण आहे. हा आजचा श्रावण बाळ आईला डोळे मिळावेत म्हणून मृत्यूला कवटाळत होता. धन्य झालो मी ही भक्ती बघून. शंभो महादेवा, काय सहनशीलता आणि ताकद दिलीस तू यांना.
बाबा, मला कशाला वाचवलात बाबा? माझी आई जर हे जग पाहू शकत नसेल तर मी तिचे दुःख कसे पाहू देवा? मी मरून माझे डोळे माझ्या आईला देणार होतो देवा. बाबा, मला मृत्यू द्या बाबा, माझा जीव घ्या बाबा.
बाळ, साधू संत आणि ईश्वर हे जीव घेण्यासाठी नसतात, तर आशीर्वाद देण्यासाठी असतात, जीवनदान देण्यासाठी असतात. खऱ्या भक्ताच्या मागे परमेश्वर हा कुठल्या ना कुठल्या रूपात उभा असतो.
मन्मथा, मन्मथा, बाळा तू कुठे आहेस?
आई, आई,
पार्वती,
मन्मथा, बाळा, मन्मथा, माझा मन्मथा, तुला काय झालं रे?
आई, आई, आई,
तू कशाला एवढ्या जीवाचा आटापिटा केलास बाळा? मला तसंच राहू द्यायचं होतंस. मन्मथ, मन्मथ, अरे तुझ्या तुझ्या डोळ्यांनी मी जग बघितलं असतं.
आई, आई,
तुला तुला कुठे लागलं तर नाही ना रे? मन्मथ, मन्मथ, तू कसा आहेस रे बाळा?
नाही आई. आई, तुला डोळे मिळावेत म्हणून मी उडी मारली. मन्मथ स्वामींनी मला वाचवलं.
काय सांगतोस? तुला मन्मथ स्वामींनी वाचवलं?
हो आई.
बाळा, हा तर योगायोग आहे. तुझा जन्मही त्यांच्याच आशीर्वादाने झालाय आणि आज तुझा पुनर्जन्मही त्यांच्याच आशीर्वादाने झालाय. कुठे आहेत, कुठे आहेत मन्मथ स्वामी?
बाळ, अगं त्याला कशाला विचारतेस? डोळ्यावरची पट्टी काढ आणि डोळे भरून दर्शन घे.
थांब.
स्वामी, स्वामी,
कल्याणमस्तू, कल्याणमस्तू.
मला दिसायला लागलंय, माझे डोळे परत आले.
काय आई?
सासूबाई, मन्मथा, स्वामींच्या कृपेने मला दिसायला लागलंय.
चमत्कार झाला, माझ्या आईला दिसायला लागलं. देवा, फक्त तुझ्यामुळे देवा.
देवा, तुमचे किती उपकार मानावेत. आम्हा गरिबांवर तुम्ही दया दाखवलीत. आम्हाला असं वाटायचं की आमचे या जगात कुणीच नाही, पण आज आम्हाला खात्री पटली, तुम्ही आमच्या सोबत आहात. आम्ही धन्य झालो देवा, धन्य झालो.
देवा, भक्ताच्या भक्तीसाठी कितीही तुझी तळमळ. महान आहे देवा, तुम्ही महान आहे. आई पार्वती,
हा,
देवाचं दर्शन घेऊया.
जय भोले शंकर.
बोला मन्मथ स्वामी महाराज की.
जय.